आजारपणाचं कारण दिलं, पण देशमुखांना साधी श्रद्धांजली वाहिली नाही. राजीनामा देताना धनंजय मुंडेंनी लहानपणा दाखवला. कराडला महाक्रूर दादा म्हणत बच्चू कडूंचा प्रहार. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो सोमवारी रात्री समोर आलेत आणि यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळत आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली जात आहे. तर संतोष देशमुखांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीसाठी दबाव वाढत चालला होता आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी आज मंगळवारी दिनांक चार अखेर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मात्र धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा दिल्याचं ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि यावरून माजी आमदार बच्चू कडू यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आहे. बच्चू कडू म्हणाले की धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन भागणार नाही. या प्रवृत्तीला खतपाणी कोणी घातलं? या प्रवृत्ती कशा प्रकारे देशभरात आणि राज्यभरात वाढत चालल्या आहेत? पक्ष, कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सत्ता एवढं शिल्लक राहिलेलं आहे. हातात तलवारी घ्या आणि कापा, बलात्कार करा, काही करा, पण सत्ता आमच्या हाती द्या. एवढा विचार करणाऱ्या राज्यकर्त्यांचा निषेध केला पाहिजे. मारणारा कोणत्या जातीचा होता, मरणारा कोणत्या जातीचा होता हा विषय महत्त्वाचा नाही. ज्या प्रवृत्तीने आणि ज्या पद्धतीने त्यांना मारलं हे फार वाईट आहे.
खरं तर मला असं वाटते का राजीनामा देऊन भागणार नाही आहे. या प्रवृत्तीला खतपाणी कोणं घातलं, कशा पद्धतीने ह्या प्रवृत्ती देशभरात राज्यभरात वाढत चाललेला आहे. पक्ष आणि कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आणि पक्षाच्या माध्यमातून सत्ता एवढंच काय फक्त शिल्लक राहिलं काय? आता तलवारी घ्या, कापा कोणाले, बलात्कार करा, काही करा, सत्ता आमच्या हाती द्या, एवढं मर्यादित आम्ही पाहतोय. विचार करणाऱ्या राज्यकर्त्याचा खऱ्या अर्थानं निषेध केला पाहिजे. <clears throat> मारणारे कोणत्या जातीचे होते आणि मरणारा कोणत्या जातीचा होता हा विषय महत्त्वाचा. ज्या प्रवृत्तीनं मारलं, ज्या पद्धतीनं त्यांनी त्या मौतीवरही सुद्धा त्याचा काय त्याचा एक वेगळ्या प्रकारचा क्रूरपणा केलेला आहे, ते खरं तर फार वाईट आहे. कारण ही काही प्रवृत्ती एकाएकी तयार होत नाही, ही प्रवृत्ती झालेली आहे. त्याला दहा वीस वर्षात खतपाणी घातलं गेलं. वाल्मिक कराडसारखा महाठग महाक्रूर दादा इथं निर्माण होतं, अशा पद्धतीचा गुंड तयार होतंय आणि त्याला राजश्रय मिळतं, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मुंडेंनी स्वतःच्या राजीनामा संतोष देशमुखचं साधं श्रद्धांजली किंवा त्या सगळ्या हत्येचा निषेध म्हणून व्यक्त न करता मी आजारपणामुळं राजीनामा देतो, काय प्रवृत्ती आहे?
किती लहानपण किती लहानपण आपण दाखवत आहे लोकांना. मंत्री आहात आपण, आमदार आहात, मोठेपण घेता आलं पाहिजे. थोडंसा लोकांच्या भावना सद्भावना जोडता आल्या पाहिजे. त्यांच्या संवेदनाशी आपण कुठंतरी कसं एकरूप होता येईल ते पाहता आलं पाहिजे. असं म्हटलं, असंही त्यांना म्हणता आलं नाही, ही खरं तर शोकांकिका आहे. तेच ना, सत्ता जो आम्हाला सत्ता आणून देईल तो बलात्कार करून तरी चालेल, सत्ता पाहिजे. इकडे प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या इकडे मात्र अशा प्रवृत्तीला खतपाणी घालायचं.
Bureau report, S B N Marathi, Amravati.